मुख्याधिकाऱ्यांचे बस स्टॅन्डच्या दुरुस्तीचे आदेश,अधिकाऱ्यांनी पत्रा लावून केले स्टॅन्ड बंद, नगरपालिकेचा अजब कारभार. खोपोली नगरपालिकेच्या बस स्टँडची मुख्याधिकाऱ्यांनी दुरुस्ती करण्याचे आदेश दिले, मात्र अधिकाऱ्यांनी बसला पत्रा लावून बंद केल्याने खोपोली नगरपालिकेचा अजब कारभार चव्हाट्यावर आला आहे. बस स्टँडमध्ये असलेल्या निवारा शेडची दुरावस्था झाल्याची तक्रार उन्हाळ्यात युवा सेना कॉलेज कक्ष विद्यार्थी सेना खोपोली शहर प्रमुख प्राध्यापक मुकेश रुपवते यांनी पालिकेकडे केली होती. उन्हाळ्यात याची कोणतीही दखल नगरपालिकेने घेतली नाही, मात्र पावसाळ्यात झोपेतून जागे झालेल्या पालिका प्रशासनाने तातडीने या बस स्टँडची पाहणी करून बस स्टँड धोकादायक असल्याचे कारण देत बस स्टँडला पत्रा लावून बंद करण्यात आले आहे. भर पावसाळ्यात बस स्टँड बंद केल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्याने खोपोली नगरपालिकेचा अजब कारभार चव्हाट्यावर आला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी खोपोली नगरपालिकेला विद्यार्थी सेना, युवा सेना कॉलेज कक्ष खोपोली शहर प्रमुख प्राध्यापक मुकेश रुपवते यांनी पत्रव्यवहार केला होता.
आहे आम्हाला, आम्ही पेण खोपोलीचे प्रवासी आहोत. आम्ही इथे म्हणजे येतो, इथे काहीच सोय नाही बघा, इथे काहीच शेडच नाही. एक ते होतं ते पण तुम्ही बंद करून टाकलेलं आहे. तर पाऊस वगैरे पडतो, आम्हाला त्रास होतो की आम्ही जायचं कुठे.
नगरपालिकेने लवकरात लवकर स्टँडची दुरुस्ती करावी, अन्यथा विद्यार्थी सेनेने आक्रमक पवित्रा घेतला असून विद्यार्थ्यांना घेऊन नगरपालिकेसमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा युवा सेना कॉलेज कक्ष विद्यार्थी सेना शहर प्रमुख मुकेश रुपवते यांनी दिला आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.